अधिकारी जय भीम. सातारा या ऐतिहासिक नगरीमध्ये आज दिनांक 24 जुलै 2024 रोजी फलटण तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातील युवा नेतृत्व, माझे बंधुतुल्य मित्र आयुष्यमान मंगेश भाऊ आवळे आणि त्यांचे सहकारी मित्र अजित मोरे, सुनील भाऊ पवार, विशालदादा सूर्यवंशी हे तरणी पोरं, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर काम करणारे आंबेडकरी चळवळीतली पोरं आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला कलेक्टर ऑफिसच्या बाहेर बसलेले आहेत. या उपोषणाचा विषय असा आहे, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील फलटण तहसीलदार कार्यालयातील भ्रष्ट व लाचखोर कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याबाबत वास्तविक पाहता वारंवार फलटणचे उपविभागीय दंडाधिकारी यांना पत्रव्यवहार करून देखील कार्यकर्त्यांच्या मागणीला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला गेलेला नाही. म्हणून आज अखेर आजच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण भर पावसामध्ये आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते मंगेश भाऊ आवळे आणि त्यांचे सहकारी मित्र या ठिकाणी बसलेले आहेत. सर्वप्रथम डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया DPIच्या वतीनं यांचे एक दिवसीय लाक्षणिक आंदोलनाला मी जाहीर असा पाठिंबा जाहीर करतो. माझ्यासोबत डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे सातारा तालुका अध्यक्ष अविनाश तुपे आहेत, कामगार आघाडीचे शहराध्यक्ष विष्णू आवारे आहेत आणि आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता जर भ्रष्ट अधिकाऱ्याची लक्षणं काढत असेल आणि जाणीवपूर्वक इथलं प्रशासन जर कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करत असेल, त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असेल, तर असल्या भ्रष्ट प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. माझे मित्र मंगेश आवळे यांनी आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलेलं आहे आणि या उपोषणात त्यांनी इशारा दिलाय, जर त्यांची मागणी मान्य झाली नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यावर जर कारवाई झाली नाही तर येत्या 15 ऑगस्टला, आज 27 तारीख, 26 तारीख आहे, आजपासून 15 दिवसांनी भारताच्या स्वातंत्र्य दिना दिवशी, 76व्या स्वातंत्र्य दिना दिवशी, ज्या ठिकाणी भारत देशाचा सरकार, भारताचे पंतप्रधान स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतात, अशा अमृत महोत्सवी 76व्या स्वातंत्र्य दिनी मंगेश आवळे आणि त्यांची सहकारी आत्मदहन करणार आहेत. आता तरी प्रशासनाने जागेवर यावं, भानावर यावं आणि कार्यकर्त्यांची भावना समजून भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालण्यापेक्षा त्याला पायाखाली घेऊन त्याला निलंबित करण्यात यावं. जर यांची मागणी मान्य झाली नाही तर कार्यकर्ते आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहेत आणि जर कार्यकर्त्यांना काय झालं तर महाराष्ट्रभर आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मंगेश आवळे यांच्या समर्थनात जिल्हाव्यापी, राज्यव्यापी आंदोलन करू असा इशारा देतो. जय भीम, जय डोंगर.